नमस्कार. अमोली खूपच विचित्र वागत असते. अमोली पारितोषला म्हणते, पारितोष एक गोष्ट लक्षात ठेव, या भूमीनेच माझ्या बाळाला किडनॅप केलं होतं आणि या भूमीनेच माझ्या बाळाला चोरलं होतं. या भूमीनेच मुद्दामून हे सर्व केलं. तुझ्या जरी मनात नसेल तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही आहे. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच पारितोष बोलतो, अमोली अगं प्लीज शांत हो, तू उगाचच तिच्यावरती आरोप करतेस. तेव्हा अमोली बोलते, पारितोष आता तुला ठरवायचं आहे की काय खरं आणि काय खोटं वागायचं ते. पारितोष स्वतःच्या मनाला विचार, खरोखर कोणती गोष्ट बरोबर आहे ती. पारितोष तू जे वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस, जरा तरी विचार कर. अरे आज या बाईने आपल्या मुलीला गायब केलं होतं आणि याच बाईला आपली मुलगी कशी सापडली? पारितोष तुला सगळं दिसत नाही का? आता एक गोष्ट लक्षात ठेव पारितोष, काही झालं तरी या या भूमीला मी माफ करणार नाही. आणि तुला जर का यांच्याशी मैत्री तोडायची नसेल तर तुला माझ्याशी संबंध तोडावे लागतील. आता तुला निर्णय घ्यायचा आहे, तुला नक्की कोणासोबत राहायचं आहे ते. आणि अमोली तिथून रागाने निघून जाते. त्यावेळेला पारितोष भूमीला बोलतो, भूमी प्लीज प्लीज समजून घे, अगं तू अशी का वागतेस? तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश अरे असं का बोलतोय हा, मी काय वागले चुकीचे? आणि खरं सांगायचं तर मला खरंच वागणं पटत नाही आहे, मला खरंच वागणं चुकीचं वाटतंय. मला तर आता कळतच नाही की काय बरोबर आणि काय चुकीचं ते, प्लीज समजून घ्या. त्यावेळेला मात्र पारितोष खूपच चिडलेला असतो. पारितोषला खूपच राग आलेला असतो. पारितोष मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, मला तर आता या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही. तेव्हा आकाश बोलतो, खरं सांगू का, माझा भूमीवरती पूर्ण विश्वास आहे. तेव्हा पारितोष बोलतो, माझा पण आहे, पण आता अमोलीची साथ देणं मला अगदी भाग आहे. खरं सांगू का, अमोलीची साथ दिल्याशिवाय माझ्याकडे पर्यायच नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी अजिबात कोणालाही माफ करणार नाही. त्यावेळेला मात्र पारितोष तिथून निघून जातो. इकडे मात्र अमोलीची मुलगी खूपच रडत असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अमोली खूपच चिडचिडी झालेली असते. त्यावेळेला लगेच पारितोष बोलतो, तुला कळत नाही का अमोली? अमोली अगं बाळाला भूक लागली आहे, अगं प्लीज तिला लवकरात लवकर तिच्या बा आईजवळ नेऊन दे, जेणेकरून ती त्याला दूध पाजेल. तेव्हा लगेच अमोली बोलते, अजिबात नाही, त्या भूमीजवळ तर मी आपल्या बाळाला देणारच नाही आणि काही झालं तरी त्या भूमीजवळ मी आपल्या बाळाला देऊच शकत नाही. तू काही बोल, काही विचार कर, तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर मी सगळं नीट करणारच आणि सगळं काही नीट होईल. मी बायका बघितल्यात, त्यातल्याच एका बाईला मी बोलवते आणि बाळाला दूध पाजायला सांगते. तू अजिबात काळजी करू नकोस. तर इकडे भूमीला खूपच त्रास होत असतो. भूमी खूपच चिडचिड करत असते. भूमी म्हणत असते, आपल्या सर्वांचा इगो बाजूला ठेवून मला अमोलीच्या बाळाकडे गेलं पाहिजे. अरे त्या बाळाचा तरी विचार करा, त्याला भूक लागले, मला जाऊ देत. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, भूमी गप्पा बस, आता जर का तू असं काही बोललीस ना तर बघ. पण अमो भूमी मात्र ऐकायला तयार नसते. त्यावेळेला आकाश शेवटी नाईलाज असतो, भूमीवरती आवाज चढवतो आणि भूमीला बोलतो, भूमी तुला किती वेळा सांगायचं ग, नको असं वागूस, नको असं वागूस, पण तू मात्र अजिबात ऐकत नाहीस. तू असं का करतेस, प्लीज जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, आकाश तू असं का वागतोस ते मला कळत नाही. आकाश प्लीज तू तरी माझ्या बोलण्याचा नीट विचार कर. त्यावेळेला लगेच आकाश म्हणतो, मला कोणाच्याही बोलण्याचा विचार करायचा नाही. आणि आकाशने भूमीला बंद करून ठेवलेलं असतं. त्यावेळेला मात्र भूमी खूपच खूपच चिडलेली असते. पण भूमी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ती चक्क खिडकीतून उडी मारते आणि तिथून निघून जाते. इकडे मात्र पारितोष तिला समजवत असतो. पारितोष म्हणत असतो, काही झालं तरी मला भूमीला बोलवायलाच पाहिजे. पण अमोली मात्र ऐकत नसते. शेवटी मात्र तिथे ती बाई आलेली असते आणि तिच्याजवळ अमोलीने त्या बाळाला दिलेलं असतं, पण काहीच उपयोग होत नाही. शेवटी सगळं काही निरर्थक ठरतं. काही झालं तरी सुद्धा अमोली शेवटी तिथे भूमी येते आणि भूमी त्या बाळाला घेते आणि दूध पाजायला बसते. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडते आणि अमोली बोलते, तुझी हिंमत कशी झाली? आणि अमोली खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पारितोष अमोलीच्या सटासट कानाखाली मारतो आणि अमोलीला बोलतो, अमोली काही झालं तर
हे वागणं अजिबात योग्य नाही.
अमोली प्लीज जरा तरी विचार कर. अमोली तुझ्या वागण्याचा खरंच त्रास होतोय. अमोली प्लीज असं नको ना करूस. त्यावेळेला मात्र भूमी खूपच चिडलेली असते. भूमीला खूपच राग आलेला असतो. भूमी मोठ्याने बोलते, अमोली प्लीज समजून घे, मी जे काही करते ते बाळासाठी करते. अमोली तुझा माझ्यावरती राग आहे ना, प्लीज माझ्यावरती राग धरू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव अमोली, काही झालं तरी मी काही चुकीचं करत नाही. तेव्हा मात्र अमोलीला खूपच राग आलेला असतो. शेवटी अमोलीचा खूपच नाईलाज होतो आणि अमोली मोठ्याने बोलते, भूमी तू माझ्या बाळाजवळ यायचं नाहीस आणि तू जर का माझ्या बाळाजवळ यायचा प्रयत्न जरी केलास तर बघ. तेव्हा मात्र अमोली मोठ्याने ओरडते, बस आता तर मला कोणाशीच काही बोलायचं नाही.
आता काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी तू जर का असं काही केलंस तर मी काय करेन मलाच माहिती नाही. तेव्हा अमोली खूपच घाबरते. त्यावेळेला अमोली बाळाला हिसकावून घेण्याचा प्रयत्न करते तेव्हा मात्र भूमी तिला रुद्रावतार दाखवते आणि जोरात तिला ढकलून देते. तेव्हा मात्र ती पडलेली असते. त्यावेळेला पारितोष अमोलीला धरतो आणि बोलतो, प्लीज अमोली शांत हो. तेव्हा लगेच भूमी बोलते, अमोली सॉरी, पण तू जर का असंच वागणार असशील तर मला सुद्धा असंच वागावं लागेल. प्लीज जरा तरी विचार कर, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नाही, पण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस, प्लीज समजून घे. त्यावेळेला मात्र अमोली खूपच चिडते आणि अमोली मोठ्याने बोलते, भूमी तू खूप चुकीचं वागतेस, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नाही भूमी, प्लीज असं नको ना करूस. त्यावेळेला भूमीला खूपच राग आलेला असतो. भूमी मोठ्याने बोलते, खरं सांगू का अमोली, तू जे काही वागतेस ते चुकीचं आहे असं नाही का वाटत? तू या बाळाची आई म्हणतेस ना, मग बाळाचा जीव कशात आहे, त्याला कशाची गरज आहे हे कळत नाही का? प्लीज ते समजून घे आणि नंतर माझ्याशी भांड. तेव्हा मात्र अमोलीला खूपच राग आलेला असतो. अमोलीला काय बोलावं तेच कळत नसतं. अमोली खूपच चिडलेली असते. अमोली मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला तर कळतच नाही काय योग्य आणि काय चुकीचं ते, पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी आता या गोष्टीचा विचार करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमीने अमोलीला चांगलाच धडा शिकवलाय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.